या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता स्वप्नात नाही तर सत्यात मधुभाऊ जागे झालेले आहेत. हो, आणि मधुभाऊंनी अशी काही माहिती सांगितली जी खरं तर प्रेक्षकांना सुद्धा माहिती नाहीये. आतापर्यंत प्रिया बबली असल्याचं तर समजलंय, पण आता इकडे सायली तन्वी असल्याचं पण समजणार. पण त्याचबरोबर मधुभाऊंनी अजून तीन सत्यांचा काय खुलासा केलाय? प्रियाचा घाणेरडा भूतकाळ तर समोर आणलाय, पण सायलीचा सत्य सुद्धा कसं समोर आणलंय पाहू. आता रविराजांनी सायलीला आपल्या मुलीचा दर्जा दिलेला आहे. ज्या वेळेला रविराजांनी सायलीला मुलीचा दर्जा दिलाय आणि त्याच वेळेला आता इकडे त्यांनी अनाऊन्समेंट केलेली आहे की या मुलीला मी माझ्या प्रॉपर्टीतून आणि सगळ्यातून बेदखल करत आहे, असं म्हणत प्रियाची पूर्णपणे या प्रॉपर्टीतून हकलपट्टी झालेली आहे. मग मात्र प्रिया अधिकच पेटून उठले आणि रविराजांनी सांगितलेलं आहे की माझ्या प्रॉपर्टीचं ऑफिशियल वारस असणार आहे अर्जुन सुभेदार, कारण मी त्याला माझा मुलगाच मानतो आणि तो माझा मुलगा माझ्या प्रॉपर्टीचा ऑफिशियल वारस असणार आहे. आता हे ऐकल्यावर ती प्रिया आता चांगलीच गडबडलेली असते आणि प्रियाला खूपच राग आलेला असतो की इतकं सगळं होऊन सुद्धा मला मला या सगळ्यामध्ये इकडे आता अशी वागणूक मिळते असं म्हटल्यावरती मग आता तोपर्यंत चिडलेली प्रिया प्रतिमाला सांगायला लागते की जर का या सगळ्यामधून मला प्रॉपर्टीतून बेदखल केलं ना तर मी सायलीला सुद्धा संपवायला कमी नाही करणार. ती एक प्रकारे प्रतिमाला टॉर्चर करत असते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे सुमन विचार करते की रविराज भाऊजींना मला यांच्याबद्दलचं सगळं सत्य सांगितलंच पाहिजे. आणि त्याच वेळेला मग आता सुमन इकडे रविराजांकडे येते आणि रविराजांना सांगायला लागते की भाऊजी, मला तुमच्यासोबत आता महत्त्वाचं बोलायचं आहे. पण त्याच वेळेला नेमका आता नागराज ज्या वेळेला आता बाहेर आलेला असतो, मग सुमन विषय बदलते, कारण नागराज मागे येऊन उभा असतो. आणि त्यानंतर मग सुमन सांगायला लागते, काही नाही, म्हणजे मला हेच विचारायचं होतं की मधुभाऊंची तब्येत आता बरी आहे ना? यावरती मग आता इकडे लगेचच हे सांगायला लागतं. रविराज मागे बघतात आणि रविराजांच्या लक्षात येतं की बरेच दिवस झाले सुमन काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करते, पण ती नागराजला घाबरत आहे. काय गरज आहे हे सगळं करण्याची? त्याला आता जरा शंकाच यायला लागते. मग हे सगळं चालू असताना मग आता इकडे रविराज अर्जुनची भेट घेतात आणि अर्जुनला सांगतात, मी नुसतं सायलीला माझी मुलगी मानलेलं नाहीये, तर आत्ताच्या आत्ता वकिलांना बोलवून घे आणि वकिलांना बोलवून ताबडतोब या सगळ्यामध्ये आता मला प्रॉपर्टी तुझ्या नावावरती करायची आहे. यावरती अर्जुन म्हणतो, हे बघ सिनियर, पैसा प्रॉपर्टी माझ्यासाठी महत्वाची नाहीये, तू सायलीला मुलगी मानलंस हे माझ्यासाठी महत्वाचं आहे. त्यावरती रविराज म्हणतात, हे बघ ज्युनियर, मला जे काही करायचंय ते मी तुला विचारत नाहीये, मी या सगळ्यामध्ये तुला हे सांगतोय, तू वकिलांना बोलव. त्यावरती अर्जुन म्हणतो, ते तर मी करेन, पण सायलीचे आई वडील? यावरती रविराज म्हणतात, ते सुद्धा मी सांगितलेलं आहे, ते सुद्धा माझ्या आता मनामध्ये आहे. मी काय करणार आहे की सायलीच्या आई वडिलांना आपल्याला आता लवकरात लवकर शोधून काढायचंच आहे आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची व्यक्ती आहे मधुभाऊ, आणि त्याचसाठी मी आता ठरवलेलं आहे काही झालं तरी सगळ्यात पहिले आता मधुभाऊंची भेट घ्यायची. मधुभाऊंची भेट घेऊन मग आता काहीतरी म्हणजे डॉक्टरांनी काय सांगितलं आपल्याला की मधुभाऊ या सगळ्यामध्ये आता फक्त बोलू शकत नाहीत, पण अनेक गोष्टींना ते आता रिस्पॉन्ड करतात.
पण त्यांना आपण आता अशा प्रकारे प्रश्न विचारायचे की ते काहीतरी आपल्याला उत्तरं देऊ शकतील. म्हणजे त्यांनी जर का सांगितलेलं आहे की सायलीचे आई वडील जिवंत आहेत, तर नक्कीच त्यांच्याकडे काहीतरी सत्य आहे, म्हणून आता त्यांची भेट घ्यायची आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायलीला खूप आनंद झालेला असतो आणि सायली रविराजांना सांगते की माझ्यासोबत एकदा तुम्ही रविराज काका मंदिरात याल का? ज्या मंदिरामध्ये मी आता भेटले होते त्याच मंदिरामध्ये मला आता माझ्या वडिलांचा आशीर्वाद पाहिजे. असं म्हटल्यावरती रविराज सायलीसोबत मंदिरात जायला तयार होते. मग आता सायली रविराजांना घेऊन त्या मंदिरात येते. ज्या वेळेला सायली रविराजांना घेऊन त्या मंदिरात येते, पुजारी आता सायलीला छानपैकी आशीर्वाद देतात आणि खरं सांगू का तर आता तू चिंता करू नकोस, लवकरच तुझ्या आयुष्यातले भोग संपणार आहेत, लवकरच तुला तुझ्या आई वडिलांची छत्रछाया मिळणार आहे असं म्हणायला लागतात. त्यावरती मग आता रविराज या सगळ्यामध्ये बघतात आणि गुरुजी, मला तुम्ही एक गोष्ट सांगाल का की ही मुलगी ज्या वेळेला इथे आली होती त्यावेळेला नक्की आता काय घडलं होतं किंवा किंवा या सगळ्यामध्ये तिला आता. त्यावरती गुरुजी आता सायलीला सांगायला लागतात आणि रविराजांना सुद्धा ते सांगायला लागतात आणि गुरुजी सांगायला लागतात, खरं सांगू का तर ही माझ्याकडे आली होती ना त्यावेळेला खरं तर खूप मोठा अनर्थ इकडे घडला होता आणि इथे ना ना त्यानंतर आता इकडे सायलीला ज्या वेळेला मधुभाऊंनी आणलं त्यावेळेला या देवळाचा उद्धार सुद्धा नंतर झाला होता आणि याच इथे जवळपास कुठेतरी आता हिचा अपघात झाला असेल, कारण त्या अपघातामधून ती आता या साईडला धावत पळत आली होती. रविराजांना अनेक गोष्टी शंका कुशंका यायला लागतात की नाही, काहीतरी गडबड आहे, मला मधुभाऊंची तातडीने भेट घ्यायला पाहिजे. म्हणून ते आता अर्जुनला सांगतात की तू डॉक्टरांना विचार, आपण मधुभाऊंना भेट. आता तोपर्यंत डॉक्टरच ॲक्च्युली अर्जुनला फोन करून गुड न्यूज आहे, लवकरात लवकर या असं सांगतात. त्यावरती मग आता अर्जुन म्हणतो, काय गुड न्यूज आहे? यावरती मग आता डॉक्टर सांगायला लागतात की लवकरात लवकर मधुभाऊ बरे होणार आहेत, कारण काल त्यांनी हालचाल केली आणि तुम्ही जर का त्यांना काही गोष्टी दाखवल्यात तर त्या गोष्टीला ते आता खूप छान पद्धतीने रिस्पॉन्ड करतायत आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये आता मी तुम्हाला एकच गोष्ट सांगेन की तुम्ही आता त्यांच्याशी काही प्रश्न विचारू शकता, त्यांना काही बोलू शकता. असं म्हटल्यावरती आता इकडे कुसुम आणि सायली या दोघी जणी सुद्धा आता खूपच खुश होतात. ज्या वेळेला आता इकडे मधुभाऊंशी त्या बोलण्याचा प्रयत्न करतात तर मधुभाऊ डोळे हलवून किंवा असे रिस्पॉन्ड करण्यासाठी आता इकडे तयार असतात. मग त्याच वेळेला आता इकडे सायली म्हणते, मधुभाऊ, मधुभाऊ, खरंच तुम्ही आता हे करताय? यावरती मग आता कुसुम सांगायला लागते अर्जुनला, मला काय वाटतं माहितीये का, मधुभाऊंना आपण आता लवकरात लवकर सायलीच्या आई वडिलांचं सत्य विचारूया. त्यावरती मग लगेचच आता इकडे सायली सांगायला लागते, नाही, असं काही करू नका, कारण काही झालं ना तरी सुद्धा जर का माझ्या माझ्या ह्याचा विषय काढला ना तर मात्र मधुभाऊंना खूपच त्रास होईल आणि त्यानंतर मला असं वाटतंय की मधुभाऊ हायपर होतील. अर्जुन म्हणतो, बरोबर आहे, मला सुद्धा सायलीचं म्हणणं पटतंय, पण तरी सुद्धा मला सिनियर म्हटलेलं आहे.
की आता मला रविराज काका म्हटलेत की मला भेट घ्यायची आहे. असं म्हटल्यावरती मग डॉक्टर सांगायला लागतात, तुम्ही एक काम करा ना, तुम्ही या सगळ्यामध्ये त्यांच्याशी बोलून घ्या, त्यांना विचारा की त्यांना आता पाहायचं आहे का, म्हणजे त्यांना भेटायचं आहे का, ते डोळ्याने नक्कीच होकार देतील. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, मधुभाऊ, तुम्हाला रविराजांना काही बोलायचं आहे का? यावरती मधुभाऊंचे डोळे हल्ल्यावरती लगेचच सायली म्हणते, हो, यांना भेटायचंच आहे, त्यांना काही खरंच काहीतरी सांगायचं आहे. डॉक्टर म्हणतात, जे त्यांच्या मनात आहे किंवा ज्यांना त्यांना भेटायचं आहे ना त्यांनाच त्यांना भेटण्याची आता इकडे तुम्ही अनुमती द्या. मग रविराजांना बोलवलं जातं. इकडे तोपर्यंत महिपतची जी माणसं हॉस्पिटलमध्ये पेरली गेलेली असतात ती माणसं महिपतला कॉल करतात. ती माणसं महिपतला कॉल करून आता सांगायला लागतात, महिपत शेठ, खूप मोठा गोंधळ झालाय हा, म्हणजे आता तुम्ही या सगळ्यामध्ये विचार करताय की तुमचा हा माणूस इथे पडून आहे, तुम्ही मला खबरबात द्यायला सांगितली होतीत ना, तर आता तो माणूस इकडे पडून नाहीये, मुळातच तो आता जरा जरा बरा होत चाललाय आणि तुम्हाला माहीत नसेल म्हणून सांगतो की त्या माणसाने आता इकडे म्हणजे डोळे बिळे हलवायला सुरुवात केली. कोणीतरी आले होते आणि त्यांनी सांगितलंय की रविराज किल्लेदार हे त्याला भेटायला येत आहेत. आता मात्र नागराज गडबडतो आणि विचार करतो, जर का त्या मधुकर पाटलाने आता इकडे नाव सांगितलं माझं की मी त्याला मारण्यासाठी हे केलं होतं तर माझं काही खरं नाहीये. लगेचच तो महिपतला कॉल लावतो. महिपतला कॉल लावल्यावरती तो आता महिपतला सांगतो की बघ, तो म्हातारा आलाय शुद्धीवर वाटतं, काय डोळे बिळे हलवून काय सांगतंय, पण लवकरात लवकर काहीतरी आता इकडे हे कर आणि या सगळ्यामध्ये लवकरात लवकर तू आता त्याला संपव, नाहीतर माझं काही खरं नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता महिपत म्हणतो, नागराज शेठ, अहो प्रत्येक गोष्ट काय मीच करायला पाहिजे का? एक काम करा ना, तुम्ही सुद्धा या सगळ्यामध्ये माणसं लावा तुमची कामाला. यावरती नागराज विचार करायला लागतो, म्हणजे हा महिपत काय मला डबल क्रॉस करतोय की काय, काय नक्की याच्या डोक्यामध्ये आहे, असं म्हणत तो आता या सगळ्यामध्ये विचार करायला लागतो. बरं, हे सगळं चालू असताना मग आता तो फोन ठेवतो आणि विचार करतो, नाही नाही, दादा आणि यांची भेट कोणत्याही परिस्थितीत व्हायला. आता इकडे सगळेच जण मधुभाऊंना भेटण्यासाठी उत्सुक आहेत, त्यामुळे आता दसऱ्याच्याच दिवशी सगळेजण नवरा इकडे आता मधुभाऊंना भेटण्यासाठी आलेले आहेत. ज्यावेळेला सगळेजण आता दसऱ्याच्या मुहूर्तावरती मधुभाऊंना भेटायला आले त्यावरती डॉक्टर म्हणतात एकेकानेच जा. आणि त्यावरती मग आता डॉक्टर सांगतात, काल ज्या लोकांनी तुम्ही सांगितलं नाव कुणाचं त्यांनाच आतमध्ये पाठवा. अर्जुन म्हणतो, सिनियर तू जा, मी बाहेरून पाहत. आणि अर्जुन आता बाहेर उभा राहून सगळं ऐकत असतो. मग रविराज आत येतात. आत आल्यावरती मधुभाऊंच्या डोक्यावरून हात फिरवतात आणि मधुभाऊ बोला ना, काय बोलायचंय तुम्हाला, माझ्याशी काहीतरी बोलायचंय असं वाटलं. यावरती डॉक्टर सांगतात की हे बघा, ते असं स्पष्टपणे तुमच्याशी काही बोलू शकत नाहीयेत, मुळातच काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता म्हणजे तुम्ही त्यांना फक्त प्रश्न विचारा आणि त्याच वेळेला आता ते फक्त तुम्हाला उत्तर देऊ शकतील. असं म्हटल्यावरती मग आता रविराज म्हणतात, ठीक आहे. मग रविराज आता मात्र आपल्या इथून एक फोटो काढतात आणि तो फोटो ते आता मधुभाऊंच्या समोर धरतात आणि त्यांच्या मनामधली शंका खरी आहे की खोटी आहे हे आता त्यांना सिद्ध करायचं असतं. फक्त आता त्यांना एकच गोष्ट विचारायची असते, ते म्हणजे मधुभाऊ, मला तुम्ही सांगा, प्रिया खरंच तन्वी आहे का? आता मात्र हाच प्रश्न मधुभाऊंना सांगायचाच असतो आणि मधुभाऊ नकारार्थी मान हलवतात. आता मात्र इकडे रविराजांना खूप छान वाटतं आणि ते म्हणायला लागतात, मग मग माझी तन्वी कोण आहे, कोण आहे माझी तन्वी? आणि त्यानंतर मधुभाऊ गप्पच बसतात, कारण मधुभाऊ काही बोलू शकत नसतात, ते फक्त हो किंवा नाही इतकंच उत्तर देऊ शकत असतात. त्यामुळे रविराज म्हणतात, बोला ना मधुभाऊ, कोण आहे माझी मुलगी? माझी मुलगी कोण आहे हे मला तुम्ही जर का सांगितलं तर तुमचे उपकार मी खरंच खरंच आयुष्यभर कधीच विसरणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे मधुभाऊ काहीच बोलत नाहीत. मग आता रविराज विचार करतात, नाही, ह्याच्यामध्ये वेळ घालवून चालणार नाही, मला सायलीच्या आई वडिलांचं सत्य विचारायला पाहिजे. आणि मग आता रविराज एक एक फोटो दाखवायला लागतात आणि त्याच वेळेला अश्विन मागून आलेला असतो. मधुभाऊंच्या हातामध्ये फोटो फ्रेम देत आता रविराज सांगायला लागतात, तुम्ही मला सांगा सायलीचे आई वडील कोण आहेत? आणि त्याच वेळेला आता इकडे रविराजांचा आणि आता प्रतिमाचा जो जुना फोटो असतो तो फोटो मधुभाऊंच्या हातामध्ये आल्यावरती मधुभाऊ आता हीच हीच आहे म्हणजे असं सायलीचे आई वडील. रविराजांना प्रश्न पडतो, हे काय बोलताय मधुभाऊ? यावरती आता मात्र रविराज तिकडून बाहेर पडत असताना इकडे कल्पना बाहेर उभी असते आणि कल्पना हे सगळं पाहत असते आणि ती अर्जुनकडे पाहते, बघ ना मधुभाऊंना ज्या वेळेला आता इकडे रविराजांनी विचारलं की सायलीचे आई वडील, तर ते आता फोटो दाखवतायत ते म्हणजे भाऊजींचा आणि प्रतिमाचा. काय आहे हे सगळं? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे अर्जुनला धक्का आणि सगळेजण आत येतात. मधुभाऊ काय बोलताय तुम्ही? मधुभाऊ सांगा ना, काय आहे हे सगळं? यावरती मग आता लगेचच इकडे डॉक्टर सांगायला लागतात, हे बघा तुम्ही सगळ्यांनी इतकी घाई गडबड करू नका, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर या सगळ्यामध्ये आता तुम्ही बाहेर पडा, कारण त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारचा असा त्यांना त्रास होईल असं काही तुम्ही वागू नका. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे अर्जुन सांगायला लागतो, फक्त एकच प्रश्न विचारू दे. डॉक्टर म्हणतात त्यांना जास्त दडपण देऊ नका, एक एक व्यक्तींनीच थांबा. मग एक एक करत सगळे बाहेर जातात. सायली थांबल्यावरती सायली आता रविराजां इकडे आता मधुभाऊंच्या जवळ येते. ज्या वेळेला सायली मधुभाऊंच्या जवळ येते आणि त्यावेळेला मग आता सायली इकडे सांगायला लागते, मधुभाऊ सांगा ना, काय खरं आहे काय खोटं आहे, मला सगळं सत्य आता समजलंच पाहिजे. यावरती आता मधुभाऊ थोडेसे उठतात, सायलीला खूपच आनंद होतो आणि सायली आता सांगायला लागते की मधुभाऊ बोला ना, बोला ना मधुभाऊ, काय आहे हे सगळं सत्य? असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगते, काय म्हणताय तुम्ही? म्हणजे आता रविराज काकांना तुम्ही काय सांगत होतात माझ्याबद्दल? असं म्हटल्यावरती आता इकडे मधुभाऊ फोटो दाखवतात.
तन्वी, तन्वी सायली, तन्वी सायली. मधुभाऊंच्या तोंडून आता खूप शब्द बाहेर पडतात, ज्याच्यामुळे अनेक गोष्टींचा उलगडा होताना आपल्याला दिसतो प्रेक्षकांनो. आणि त्याच वेळेला तो फोटो आता सायली घेऊन बाहेर सायली आता सगळ्यांच्या समोर येते आणि ती सांगायला लागते मधुभाऊ बोललेलं सत्य. मधुभाऊ सांगतायत सायली तन्वी, सायली तन्वी, मला खरंच काही कळत नाहीये, काय बोलतायत ते. यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, मगाशी सुद्धा सिनियरला ते तेच सांगत होते की सायलीचे आई वडील तुम्ही, सायलीचे आई वडील तुम्ही, याचा काय अर्थ होतो? नाही नाही, काहीतरी गोम दडलेली आहे. आणि त्यावरती मग आता रविराज प्रियाकडे येतात. बोल, गाठोडं कुणाचं चोरलं होतंस तू? ते गाठोडं सायलीचं होतं ना? आता प्रिया तर पप्प करायला लागते. हुशार रविराजांनी अचूक पद्धतीमध्ये ओळखलेलं असतं काय सत्य आहे आणि काय खोटं आहे ते. आणि त्याचमुळे आता इकडे या सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या असतात. नक्की आता काय घडलं होतं? सायलीने प्रियाचं, प्रियाने सायलीचं गाठोडं चोरलं हे रविराजांनी खुलासा करतात. सगळ्यात मोठा धक्का बसला, सायलीच माझी मुलगी आहे, प्रिया नाही. मधुभाऊ हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते. असं म्हणत मग मात्र आता इकडे सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत. आणि त्याच वेळेला आता मात्र इकडे सगळ्यांना मोठा धक्का बसलाय. जे काही कारस्थान प्रियाने केलंय भूतकाळात ते रविराजांनी समोर आणलेलं आहे. कारण मुळातच ज्या वेळेला मधुभाऊ बोलले तेव्हाच रविराजांना शंका आली होती की सायलीच माझी मुलगी असू शकते, प्रिया माझी मुलगी कदापि असूच शकत नाहीये. अनेक गोष्टींचा प्रेक्षकांना उलगडा झालेला आहे. अनेक गोष्टी मालिकेमध्ये समोर आलेल्या आहेत.